त्या गावामध्ये आम्हाला सांगितले की या पठारावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या घोड्याच्या पायाच्या निशाणी आहेत. ह्या निशाणी पण आम्ही शोधणार आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही आलेलो आहे सह्याद्री पर्वताच्या जंगलामध्ये आणि या जंगलामधून आता आम्ही चालत चालत सह्याद्री पर्वताच्या वरती जाणार आहे. वरती गेल्यानंतर सह्याद्री पठार आहे आणि सह्याद्री पठारे वरती गेल्यानंतर प्लेन आहेत. या पठारावर आम्ही चालत चालत सह्याद्री पर्वतामध्ये असलेले खूप प्राचीन आई मांडलाई देवीचे मंदिर बघण्यासाठी जाणार आहे. आणि हे मंदिर घनदाट जंगलामध्ये आहे आणि सह्याद्री पर्वताच्या वरती आहे, तरी सुद्धा तिथे पाणी भरपूर आहे. आता आम्ही मंदिराच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करत आहे. तर चला तुम्ही पण हा प्रवास बघा आणि आई मांडलाई देवीचे मंदिर किती दूर आहे आणि किती घनदाट जंगलामध्ये आहे हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मंदिराच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करूया. मांडलाई देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी आम्हाला या जंगलामधील रोडने पुढे जायचं आहे आणि या रोडमध्ये अडचण खूप आहे. झाडी आहेत, झुडपे आहेत आणि काटे गवत सर्व काही आहे. आमचे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत. ते या मंदिराकडे पहिले गेले होते, त्यांना हा रस्ता माहीत आहे. ते रस्ता दाखवत आहेत आणि त्यांच्या मागून मी आणि माझा भाचा सिद्धेश दोघे निघालेलो आहे. दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि असल्या उन्हामधून आता आम्ही सह्याद्री पठारावरती चढत आहे, कारण वरती चढण्यासाठी खूप वेळ लागणार आहे आणि वरती पाहण्यासारखे खूप काही आहे. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून चालत चालत विशाळगडाच्या दिशेने निघाले होते. हा मार्ग देखील या सह्याद्री पठारावरून जातो. हा मार्ग पण आम्ही बघणार आहे आणि ह्या मार्गावरती काय काय आहे हे देखील बघणार आहे. सह्याद्री पठारावरती चढत असताना आम्हाला झाडी झुडपातून पुढे यावं लागलं आणि झाडी झुडपातून पुढे आल्यानंतर मी माझी कपडे बघितली तर माझ्या कपड्यासनी ही काटेरी भोंडे लागलेले आहेत. बघा, सर्वत्र ही काटेरी भोंडे लागलेले आहेत. आता हे काढायलाच मला 10 मिनिटाचा वेळ लागणार आहे, कारण माझ्या टी शर्टला मागून सर्वत्र काटेरी भोंडे लागलेले आहेत. तर या जंगलामधून प्रवास करताना अशी अवस्था येते. समोर तुम्हाला चढ दिसत असेल, हा चढ चढून आम्हाला वरती जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर आणखी जंगल लागते. त्या जंगलामधून पुढे गेल्यानंतर मग आम्ही सह्याद्री पठारावर पोहोचेल. बघा, किती चढ आहे. आम्ही ह्या जंगलामध्ये घुसलेलो नाही, कारण ह्या जंगलामध्ये जंगली प्राणी असू शकतात, म्हणून आम्ही साईडने निघालेलो आहे. कारण गावातली माणसं सांगत होती ह्या जंगलामध्ये 2 दिवसापूर्वी त्याने बिबट्या बघितला होता, त्यामुळे आम्ही जंगलाच्या साईडने निघालेलो आहे. आणि आम्हाला या ठिकाणी काळ्या दगडामध्ये बनलेले काहीतरी प्राचीन दिसत आहे. आता आम्ही त्याच्या जवळ जाऊन बघतो हे प्राचीन काळ्या दगडामध्ये बनलेले काय आहे. हा काळा दगड खूप मोठा आहे आणि दुरून बघितल्यानंतर असे वाटत होते प्राचीन काळामध्ये कुणीतरी दगडावर दगड ठेवून हे बनवलेले आहे. बघा या ठिकाणी हे झाड दगडाचा सहारा घेऊन उभे आहे. तर मित्रांनो ह्या दगडावरती जाऊन बघतो की वरती काय आहे. तर ही प्राचीन वास्तूच आहे. आता मला इथं साईडला आल्यानंतर समजले. बघा मित्रांनो, हे दगड षटकोनी आकारमध्ये कोरून एकावर एक ठेवलेले आहेत. वरती आल्यानंतर मला समजले की ही प्राचीनच वास्तू आहे. आता मी या ठिकाणी आलेलो आहे. बघा मित्रांनो, हे पूर्वी कुणीतरी बनवलेली वास्तू आहे आणि षटकोनी आकारचे दगड फोडून ही वास्तू बनवलेली आहे. सह्याद्री पठार चढून आता आम्ही दमलेलो आहे. या ठिकाणी थोडा आता आम्ही आराम करणार आणि आराम करून झाल्यानंतर वरती जंगल आहे, हे जंगल पार करून सह्याद्री पठारावरती जाणार आहे. सह्याद्री पठाराचा चढ चढून आम्ही वरती आलो आणि या ठिकाणी घनदाट जंगल लागले. हे जंगल पार करून पुढे गेल्यानंतर सह्याद्री पठारावर आम्ही पोहोचतो. मित्रांनो, ह्या जंगलामध्ये आल्यानंतर लय भारी वाटत आहे. गरमीतून आता आम्ही या जंगलामध्ये आलो आणि या ठिकाणी एकदम गारवा आम्हाला मिळालेला आहे. आता हे जंगल थोडं राहिलेलं आहे. हे जंगल पार करून पुढे गेल्यानंतर आम्ही सह्याद्री पठारावर पोहोचेल. तर मित्रांनो, आता पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो पुढे रस्ता कसा आहे. जंगल पार करून आता आम्ही वरती आलेलो आहे आणि या ठिकाणी आणखी थोडासा चढ चढून आम्हाला वरती जावं लागणार आहे. आणि जंगलातून बाहेर आल्यानंतर भयानक गरमी पडलेली आहे. बघा मित्रांनो, गरमी खूप आहे. पाहुण्याने जॅकेट घातलेलं आहे गरमीमध्ये पण, कारण या गवतामध्ये कुसळे खूप आहेत आणि कुसळे कपड्यामध्ये घुसतात. जॅकेट घातल्यामुळे त्यापासून सुरक्षा मिळते, म्हणून पाहुण्याने जॅकेट घातलेले आहे. बघा मित्रांनो, सर्वत्र गवतच गवत आहे आणि या गवतामधून आता आम्ही पुढे निघालेलो आहे आणि आणखी थोडं चालल्यानंतर आम्ही सह्याद्री पठारावरती पोहोचेल. आणि ह्या उन्हामधून चालताना खूप दमलो आहे आम्ही. आता थोडं अंतर पार केल्यानंतर आम्ही फायनली सह्याद्री पठारावर पोहोचेल. सह्याद्री पठारावरती आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे आणि सर्वत्र प्लेन इलाका आहे आणि हे सह्याद्री पठार काळ्या दगडाने बनलेले आहे. असे वाटत आहे सह्याद्री पठाराने काळी चादर ओढलेली आहे. आपल्या घरामध्ये कशी फरशी घातल्यानंतर प्लेन इलाका दिसतो, असा प्लेन इलाका या सह्याद्री पर्वतावर काळ्या दगडामुळे दिसत आहे. आता आम्ही पुढे जाऊन पाण्याचा शोध घेणार आहे, कारण आम्हाला खूप तहान लागलेले आहे. आमच्याजवळ जे पाणी होते ते सर्व पाणी संपलेले आहे. आता आम्ही बघणार आहे आम्हाला प्यायला पाणी कुठे मिळतंय का. मित्रांनो, या सह्याद्री पठारावरती आल्यानंतर आम्हाला एक सोनेरी किडा सापडलेला आहे. बघा, हा सुंदर असा किडा, याचे पंखामध्ये रंगबिरंगी कलर आहेत. खूप छान हा किडा आहे. या सह्याद्री पठारावरती आम्ही सर्वत्र फिरलो, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या घोड्याच्या पायाच्या निशाणी काही आम्हाला भेटल्या नाहीत. आम्ही सर्व पठार फिरलो, पण कुठेही या निशाणी दिसल्या नाहीत. आता आम्ही या पठारावरून पुढे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्री पर्वतामध्ये असलेले आई मांडलाई देवीचे मंदिर. तुम्हाला समोर घनदाट जंगल दिसत असेल. ह्या जंगलाच्या मधोमध मांडलाई देवीचे मंदिर आहे. सह्याद्री पठारावरून आता आम्ही खाली उतरत आहे आणि खाली उतरण्यासाठी आम्हाला वाट भेटलेली नाही. त्या गवतामधून आणि ह्या अडचणीमधून आम्हाला खाली जावं लागणार आहे, कारण मांडलाई देवीचे मंदिर सह्याद्री पठारांच्या मधोमध आहे आणि आम्ही सह्याद्री पठाराच्या वरती आलो होतो. वरून चालत चालत पुढे आलो आणि मग मंदिर आम्हाला ह्या जंगलामध्ये दिसले. पण जंगलामधून जाणे योग्य नाही, त्यामुळे आम्ही आता दुसरा रस्ता शोधला आहे. म्हणजे रस्ता नाही, पण तरीसुद्धा आम्ही ह्या जंगलामधून जाण्यापेक्षा ह्या गवतामधून जाणे योग्य समजले, कारण गवतामधून काही आम्हाला अडचण येणार नाही. पण जंगलामध्ये जर जंगली प्राणी असले तर अवघड होऊ शकते. त्यामुळे आता आम्ही या गवतामधून खाली उतरून मंदिराजवळ पोहोचणार आहे.
बघा, हे दोघे जण खाली उतरत आहेत आणि समोर एक जंगली जानवर पळत गेलेले आहे. तर काय होतं याचा अंदाज आम्हाला नाही, पण सिद्धेशला ते दिसले. बिबट्या असो किंवा कोल्हा असो किंवा जंगली डुक्कर. आता आम्ही सह्याद्री पठारावरून खाली आलो आणि समोर आहे आई मांडलाई देवीचे प्राचीन मंदिर. आणि हे मंदिर घनदाट जंगलामध्ये आहे. मंदिराजवळ खूप प्राचीन मोठे आंब्याचे झाड देखील आहे, तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. आणि या ठिकाणी माणसे ओढ्यामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा ह्या प्रकल्प करत आहेत. म्हणजे ओढ्यामध्ये दगडाचे बांध घालत आहेत, त्यामुळे ओढ्यामधून वाहणारी माती त्या ठिकाणी थांबते आणि निसर्गाचा बचाव होतो. बघा मित्रांनो, आता आम्ही फायनली आई मांडलाई देवीच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि हे प्राचीन मंदिर खूप छान आहे. आणि या मंदिराजवळ आल्यानंतर एकदम गार वाटत आहे. बघा मित्रांनो, एवढ्या उंचावर पण भरपूर पाणी आहे. फेब्रुवारी महिना सुरू आहे तरी देखील भरपूर पाणी आहे इथे. आणि या ठिकाणी काम चालू आहे. आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे हे मंदिर. इथे एक प्राचीन आंबा होता, तो तोडलेला आहे. आणि हे दोन आंबे आहेत बघा. आणि या झाडावरती मधुमाशांचे घर पण होते, पण सध्या ती नाही. आता आपण मंदिरामध्ये जाऊया आणि आईचे दर्शन घेऊया. सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी पाय धुणार आहे आणि पाणी पिणार आहे, कारण आम्हाला तहान खूप लागलेले आहे. आणि हे मित्रांनो, इथे बांधकाम तुम्हाला दिसत असेल, हे बांधकाम म्हणजे दगड एकमेकामध्ये जोडून बनवलेलं आहे. आणि ह्यामुळे काय होतं, पावसाळ्यामध्ये ह्या ओढ्याला पाणी येते भरपूर आणि पाण्यामुळे वाहून जाणारी माती ह्या दगडामुळे इथे थांबली जाते बघा. आणि दगडाच्या वरती लोखंडी तार लावलेली आहे, त्यामुळे हे दगड पण सेफ राहतात. वरती जंगलामध्ये एक पाण्याचा झरा होता, तिथून सिद्धेशने पाण्याची बाटली भरून आणली. मी आता पाणी पितो आणि आतमध्ये जाऊन आई मांडलाई देवीचे दर्शन घेतो. आणि आईच्या कृपेमुळे ह्या डोंगरावरती पण पाणी आहे. मित्रांनो, हे मंदिर खूप प्राचीन आहे. हे तुम्हाला दिसत असेल ही शिला.
ही दगडाची शिला खूप प्राचीन आहे आणि मंदिराचे बांधकाम नंतर केलेले आहे. वरती शेड वगैरे नंतर बनवलेले आहे, पण आईची मूर्ती खूप प्राचीन आहे. ओम नमः शिवाय. आई मांडलाई देवीच्या नावानं चांग भलं. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्ही दाखवतो मग या ठिकाणी आई मांडलाई देवीची मूर्ती आहे. खूप प्राचीन मूर्ती आहे ही आणि हे मंदिर पण प्राचीन आहे. बघा, हे दगड आहेत, हे दगडाचे खांब आहेत, हे खूप प्राचीन आहेत. हे बांधकाम वरती पत्रा वगैरे घातलेला आहे, हे नंतर केलेलं आहे. पण तुम्हाला हे चारी कोण्यामध्ये चार खांब दिसत असतील, हे खूप प्राचीन आहेत. या ठिकाणी एक खांब आहे आणि या ठिकाणी एक खांब आहे. या खांबावरून तुम्हाला अनुभव आला असेल, हे मंदिर खूप प्राचीन आहे. तर चला आईचे दर्शन घेऊन आता आपण घरच्या दिशेने निघूया. ओम नमः शिवाय.